अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. देवासमोर दिवा लावताना या काही चुका बऱ्याचदा खूप महिलांच्या, खूप पुरुषांच्या हातून होतात, तर त्या चुका आपल्याला टाळायच्या आहे. काही नियमांचं पालन करायचं आहे. देवाजवळ दिवा आपण सकाळ संध्याकाळ लावत असतो, तर त्यामुळे दिवा लावताना काही काळजीही घेतलीच गेली पाहिजे, काही नियमांनीच दिवा लावला पाहिजे. नाहीतर मग आपण एखादी गोष्ट करतो पण माहितीच्या अभावी जर ती रोज रोज चुकून काही त्यामध्ये चुका होत असतील तर आपल्याला मग त्याचे वाईट परिणाम भोगावे लागतात आणि मग आपणच म्हणतो की माझ्यावरच अशी वेळ का येते. बघा, प्रत्येक व्यक्ती देवासमोर दिवा लावत असते, पण देवासमोर दिवा लावून ठेवण्याचे बरेच काही नियम सांगितले. त्याचप्रमाणे आपण दिवा लावला तर त्याचे परिणाम, चांगले वाईट परिणाम आपल्यावर, आपल्या घरावर होत असतात. त्यामुळे vastushastra नुसार, ज्योतिषशास्त्रानुसार यामध्ये सुद्धा काही बरेच नियम दिलेले आहे की दिवा कसा लावायचा, दिवा कोणता लावायचा, दिवा देवघरामध्ये कुठल्या दिशेला लावला गेला पाहिजे. तर याबद्दल अगदी छोटे छोटे पण हे नियम जे आहे हे पाळलेच गेले पाहिजे. तर देवघरामध्ये दिवा कुठल्या दिशेला लावला गेला पाहिजे आणि दिवा कशा पद्धतीने ठेवायचा आहे ही माहिती मी तुम्हाला सांगते. बघा, प्रत्येक व्यक्ती दिवा लावते, कोणी तेलाचा दिवा लावतं तर कोणी तुपाचा दिवा लावत असतं आणि दिवा हा लावलाच गेला पाहिजे. सकाळ संध्याकाळ देवासमोर दिवा लावलाच गेला पाहिजे आणि संध्याकाळी तुम्हाला रोज तुम्ही तुळशीजवळ दिवा लावा. महिलांना मी नेहमी सांगते, मी सुद्धा तुळशीजवळ दिवा लावत असते आणि तुळशीजवळ दिवासुद्धा लावला गेला पाहिजे, देवासमोर तर लावलाच गेला पाहिजे. बऱ्याच लोकांकडे योग्य माहिती नसल्यामुळे चुकीच्या गोष्टींचं पालन केलं जातं आणि त्यामुळे त्या दिवा लावल्याचा काही फायदा, लाभ जो आहे तो आपल्याला होत नाही. आता सगळ्यात पहिले म्हणजे देवासमोर दिवा कुठल्या दिशेला लावला गेला पाहिजे, तर आपण दोन प्रकारचे दिवे लावत असतो. एक तेलाचा दिवा असतो आणि दुसरा गाईच्या तुपाचा दिवा असतो. जर तुम्ही तुपाचा दिवा लावत असाल तर तो देवासमोर आपल्या उजव्या हाताला ठेवायचा आहे. म्हणजे बघा, समोर देव असतात आणि आपण देवांसमोर उभं असतो, तर आपल्या उजव्या हाताला तुपाचा दिवा लावला गेला पाहिजे. आणि जर का आपण तेलाचा दिवा लावत असाल तर तो तुमच्या डाव्या हाताला लावला गेला पाहिजे. ठीक आहे, आपल्या डाव्या हाताला तेलाचा आणि आपल्या उजव्या हाताला तुपाचा दिवा. तर ही एक गोष्ट तुम्ही नक्की लक्षात ठेवा. आणि शक्यतो संध्याकाळी आपण तुपाचा दिवा लावत असतो. तुपाचा दिवा हा रोज लावत जा, ते खूप चांगलं मानलं जातं. तुपाचा दिवा लावल्यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेच्या प्रमाणामध्ये वाढ होते आणि त्याचबरोबर मनातली इच्छा पूर्ण होण्यासाठी देवाकडून काही आपली अपेक्षा असेल, देवाला आपण जेव्हा मागणं मागतो की माझं हे पूर्ण कर, माझी ही इच्छा पूर्ण कर, हे संकट जाऊ दे वगैरे, अशा प्रकारचं जे काही मागणं असतं तर ते लवकर पूर्ण करण्यासाठी आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे. तुपाचा दिवा जास्त इफेक्टिव्ह असतो. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, रोजच्या वापरामधलं तेल किंवा तूप हे दिव्यासाठी वापरू नका. देवांचं तेल किंवा तूप हे सेपरेट ठेवा, भले थोडंसं ठेवा पण ते सेपरेट ठेवा. आपल्या वापरातलं खायचं वगैरे हे तूप किंवा तेल कधी पण वापरू नका, ते चांगलं नाही आहे. ठीक आहे. आणि तुपाचं लावत असाल तर ते गाईचं शुद्ध तूप असलं पाहिजे. बरेच लोक असं पण प्रश्न विचारतात की दिवा लावायचा की निरंजन लावायचा, तर यापैकी तुम्ही दिवा पण लावू शकतात, निरंजन पण लावू शकतात, असं काही नाही आहे. फक्त त्यामध्ये पण एक नियम आहे, जर निरंजन असेल तर ती कमीत कमी दिवसभर चालेल एवढं त्यामध्ये तुम्हाला तेल जे आहे किंवा तूप जे आहे ते टाकावं लागतं, त्याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. मात्र दिवा जो आहे तो दिवसभर चालूच राहिला पाहिजे असं काही नाही, पण निरंजन हे दिवसभर चालू राहिलं पाहिजे असा एक नियम आहे. तर त्यामुळे बघा ह्या एका गोष्टीची तुम्हाला काळजी घ्यायची. आता पुढची गोष्ट म्हणजे दिव्याची वात कोणत्या दिशेला असली पाहिजे. जर आपण सरळ वात लावतो तर ती तर वरच्याच दिशेला असते, पण जर आपण वात जी आहे ती जेव्हा झोपून लावतो तर ती वात जी आहे ती कोणत्या दिशेला असली पाहिजे. तर बघा, जर का आपल्याला धन आणि आर्थिक समस्या नेहमी जाणवत असतील, पैसा येतो टिकत नाही, कर्ज जे आहे ते फेडलं जात नाही, पैशाच्या बाबतीत कोणत्याही प्रकारची समस्या असेल तर दिव्याची वात नेहमी उत्तर दिशेला तिचं तोंड असावं. म्हणजे हा दिवा आहे, हे दिव्याचं जे तोंड आहे, वात आहे, ती उत्तर दिशेला ठेवायची आहे. त्याचबरोबर समजा घरातील लोकांचं दीर्घायुष्य वाढावे असं जर वाटत असेल तर दिव्याची वात ही पूर्व दिशेला तोंड करून ठेवायची आहे. यापैकी बघा कोणत्याही दिशेकडे तुम्ही दिवेचं वाट म्हणजे उत्तरेकडे किंवा पूर्वेकडे सुद्धा ठेवू शकतात, या दोघं दिशा शुभ आहे. पण पश्चिम आणि दक्षिण या दोन्ही दिशा ज्या आहे त्या दिव्याची वात करण्यासाठी योग्य नाही आहे. आपल्याला माहिती, मी बरेचसे उपाय तुमच्यासोबत शेअर करते, तर तेव्हा मी तुम्हाला सांगितलं की दक्षिणेला आपण केव्हा वात करतो, जेव्हा यमदीपदान करतो, जेव्हा पितरांच्या समर्थ आपण काही एखादी पूजा वगैरे करतोय तर त्यावेळेस आपण दक्षिणेला दिवा लावतो. बाकी इतर कोणत्याही दिवशी आपण दक्षिणेला तोंड करून दिवा लावत नाही. तर आपल्या घरामध्ये बघा सतत काही ना काही वाईट गोष्टी घडत असतील, कोणत्याही कामामध्ये यश येत नसेल, कोणतेही काम हाती घेतले तरी त्याच्यात अपयश येत असेल, तर अशा वेळेस तुम्ही दिव्याची वात जी आहे तर ती देवासमोर म्हणजे देवासमोर सरळ वातीचा जो दिवा आहे तो तुम्ही लावत जा आणि त्यामध्ये शक्यतो तुम्ही तूपच टाकत जा. तूप हे अतिशय गाईचं तूप जे आहे तो दिवा अतिशय चांगला मानला जातो आणि त्याचा लाभ खूप जास्त प्रमाणामध्ये आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे दिव्या बाबतीत बघा, आपण दिव्यामध्ये तेल टाकतो, तूप टाकतो, तर तो दिवा कधी पण असा घाणेरडा, गलिच्छ, चिकट असा ठेवू नका. वेळोवेळी दिवा जो आहे तुम्ही पितळाचा घ्या, स्टीलचा घ्या, चांदीचा घ्या, काहीही घ्या, पण तो स्वच्छ असला पाहिजे. तुम्ही रोज त्याला किमान फडक्याने रोज पुसा, आठवड्यातून एकदा त्याला धुत जा, पण तो चिकट चाकट दिवा जो आहे तो कधी पण देवाजवळ लावू नये. नाही तर आपण बघितलं असेल वरती जिथे दिव्याची वात असते तिथे अशी म्हणजे काजळ येऊन खूप काळं काळं चिकट असं झालेलं असतं. तर असा अस्वच्छ दिवा जो आहे तो तुम्ही लावत नका जाऊ. आणि दिव्याला सुद्धा रोज आपल्याला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे. आणि कुठली पण पूजा बघा, देवपूजा वगैरे काही आपण छोटी मोठी पूजा करतो ही दिव्याच्या साक्षीने करत असतो. तर त्याच्यामुळे दिव्याची सुद्धा रोज पूजा झाली पाहिजे, दिव्याची स्वच्छता रोज झाली पाहिजे आणि स्वच्छ दिवा हाच आपल्याला देवासमोर लावायचा आहे. कारण जिथे स्वच्छता असते तिथेच माता लक्ष्मी सर्व देवी देवतांचा वास असतो. जिथे घाणेरडापणा असतो तर त्या ठिकाणी देवी देवतांचा वास कधीही होऊ शकत नाही, तिथे अलक्ष्मी वास करते आणि मग आपल्याला समस्यांना सामोरं जावं लागतं. तर या दिव्याबाबतच्या काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवा आणि नियमांप्रमाणेच दिवा लावा. आणि रोज संध्याकाळी तुळशीजवळ तुपाचा दिवा हा लावलाच गेला पाहिजे. तुम्ही लावत नसाल, तुम्ही 1-2 दिवस लावून बघा, इतकं सुंदर वाटतं. मी बऱ्याचदा कम्युनिटी पोस्टला पण तुमच्यासोबत फोटो शेअर केलेले की रोज संध्याकाळी मी तुळशीजवळ दिवा लावत असते. तुम्ही लावून बघा, तुम्हाला स्वतःला फरक जाणवायला लागेल.
तर ही दिव्याबद्दलची अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.